आज दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी माजी आमदार फारुक शाह यांच्या विकास कामांना प्रभावित होत व धुळे शहरातील अल्पसंख्याक भागातील शेकडो नागरिकांनी तसेच लब्बैक ग्रुप कबीरगंज येथील शेकडो नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आमदार फारुक शहा यांच्या हातानं प्रवेश घेतला. धुळे शहरात सुमारे पाच वर्षापूर्वी अल्पसंख्याक भागातील परिस्थिती अत्यंत वाईट होती. या भागात आमदार फारुक शाह साहेबांनी पाच वर्षाच्या आपल्या कार्यकाळात करोडो रुपयांच्या निधी आणून मूलभूत विकासांची कामं केली, ती परिस्थिती बदलून दिली. म्हणून धुळे शहरातील अल्पसंख्याक भागातील लब्बैक ग्रुप यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांच्याबरोबर मसूद शहा, आरिफ शहा, वसीफ शहा, झाकीर हुसेन, अब्रार पठाण, जुनेद शहा, सादिक शेख, रमजान शाह, बादशाह पिंजारी, सद्दाम शाह, लतीफ शाह, मोहसिन शेख, रईस शहा अशा अनेक कार्यकर्त्यांनी आज फारुख शाह साहेब यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वात जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार कसं निवडून येतील यांच्याकडे आमदार फारुख शाह यांचं लक्ष असून आज ते कार्यकर्ते लोकात मिळून मिसळून व विकासाचं काम करतात. त्यांना पक्ष जबाबदारी देईल या उद्देशाने हे पक्ष प्रवेश होत आहेत. या उपस्थित कार्यक्रमात नगरसेवक मुख्तार बिल्डर, डॉक्टर सरफराज अन्सारी, वाजिद पठाण, समीर सरकार, रफिक काजी, रफिक शाह पठाण, सलमान ठेकेदार, इबा ठेकेदार, प्यारेलाल दादा पिंजारी, मोहसिन खाटीक, रईस काजी या कार्यक्रमात शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.